तर आत्ताच माझा मसाज झाला आहे आणि खूप छान वाटतंय, खूप रिलॅक्सिंग वाटतंय, मस्त वाटतंय. पण इथे ना लाईट. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज इथे अमेरिकेत आहे मदर्स डे, म्हणजेच की इंडियामध्ये मदर्स डे ऑलरेडी होऊन गेलेला आहे, पण आज इथे रविवार आहे आणि त्यामुळे आज इथे मदर्स डे आहे. तर म्हटलं मदर्स डेच्या दिवशी काहीतरी स्पेशल मेन्यू झालाच पाहिजे, म्हणून आज करणार आहे मी काहीतरी स्पेशल मेन्यू. तर त्याचबरोबर चेतननी माझ्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केलं होतं, तर ते त्यांनी मला मागच्या व्लॉगमध्येच, म्हणजे जेव्हा मी व्लॉग शूट करत होते मागचा, तो व्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. तर त्या व्लॉग शूट झाल्यानंतर चेतननी मला ते सरप्राईज दिलं. तर मग तिथे सुद्धा मला आज जायचं आहे. तर तिकडे जाताना मी तुम्हाला पण सोबत घेऊनच जाणार आणि कुठे जायचं आहे वगैरे कसं काय ते सगळंच तुमच्याबरोबर शेअर करणार. पण पहिल्यांदा मी आज काय बनवणार आहे ते तुम्हाला सांगते. तर आज मी बनवणार आहे एकदम गरमागरम आणि कुरकुरीत असे डोसे, त्याच्याचबरोबर चटणी आणि बटाट्याची भाजी. तर म्हणलं की आता वाजलेत ॲक्च्युली 4:30, तर मला बाहेर जायचं आहे 6:30-7 वाजता. तर म्हणलं की बाहेर जाऊन घरी येईस तोपर्यंत खूप लेट होणार आणि मग त्याच्यानंतर पुढं बनवायचं म्हणजे खूपच उशीर होणार. तर मी आधीच सगळी तयारी करून म्हणजे भाजी चटणी वगैरे सगळं बनवून जाईन आणि मग आल्यावरती गरमागरम डोसे करेन आणि मग आम्ही जेवू. तर असा प्लॅन आहे. पहिल्यांदा आता मी कुकिंग करायला स्टार्ट करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर मी इथे हे असं पीठ बनवून ठेवलेलं आहे, तुम्हाला पण दाखवते. तर हे असं पीठ मी बनवून ठेवलेलं आहे. तर म्हणजे उडदाची डाळ भिजत घालून, तांदूळ भिजत घालून ते एकत्र वाटून इथे लवकर फर्मेंट होत नाही, म्हणजे डोसाचं पीठ, इडलीचं पीठ अशी पीठं लवकर बनत नाहीत. सो तुम्हाला ती पीठं म्हणजे इंडियामध्ये जर का ते 12 तासात होत असेल, फुगत असेल पीठ, तर इथे ते फुगायला ऑलमोस्ट 1 ते 2 दिवस लागतात, कारण की हवामान असं थंड आहे ना, त्यामुळं इथे व्हायला वेळ लागतो. इंडियामध्ये कसं थोडंसं हवामान उष्ण दमट अशा टाईपचं आहे आणि इकडे एकदमच थंड आणि कोरड्या टाईपचं वातावरण आहे, त्यामुळे इथे पटकन हे असे पिठं असतात जे इडली डोसाचे वगैरे, ते पटकन फर्मेंट होत नाहीत, तर ते ठेवावे लागतात. तर हे पीठ मी करायला सुरू केलं होतं 2-3 दिवसांपूर्वी. ते काल म्हणजे आज सकाळी जेव्हा मी उठल्यावरती बघितलं तेव्हा ते रेडी झालं होतं. तर मग जेव्हा पण आम्हाला इडली डोसा अशा काही गोष्टी करायच्या असतात तर मला आधी त्याचं प्लॅनिंग करावं लागतं 1-2 दिवस आणि मग पीठ बनवून ठेवावं लागतं. म्हणजे मग फ्रीजमध्ये ठेवलं की कधीही पटकन जेव्हा लागेल तेव्हा पीठ घेता येतं. तर आता पहिल्यांदा मी करून घेते बटाट्याची भाजी. तर चला मग सुरुवात करते. तर आता मी भाजी ठेवली आहे, भाजी होती आहे, पण म्हणलं तोपर्यंत हे सियानाने माझ्यासाठी जे मदर्स डेचं प्रेझेंट म्हणजे हे क्राफ्ट बनवलं आहे तर ते ओपन करूया. आणि तुम्ही म्हणजे आता परत मी तेच म्हणते, पण मागच्या व्लॉगमध्ये मी हे दाखवलेलं, कारण की मागच्या व्लॉगमध्ये मी सियानाच्या स्कूलमध्ये गेले होते आणि स्कूलमध्ये त्यांचं मदर्स डे सेलिब्रेशन होतं. हो ना सियाना, किती मजा आली ग?
छान मजा.
छान मजा आली ना? तर आता ओपन करायचं कशी आहे?
हो.
चला मग पहिले काय ओपन करू, हे खालचं की हे इकडून?
हे खालचं.
खालचं करू का? कुणी बनवलं हे?
I made this.
हा.
I colored in this and Miss Annie put the other parts on.
हे ओपन करू का?
Yeah.
Wow,
See it.
एक अशी छानशी सियानानी नोट लिहिली आहे.
How could we take it out?
थांब, let me read Siya. नाही, ते स्टिक झालंय. ओके, हा हे बघ, मी रीड करते. Thank you for every hug, love and smile you have given me. I love you so much mommy. Happy Mother's Day. Thank you Siya.
We did a print out of that. Next, the whole flower.
Okay, हे फ्लावर कोणी बनवलं?
Me.
तू बनवलंस?
The picture and me. The picture and these all things Miss Jani kept on.
होय, मराठीमध्ये सांग की ग एकदा आम्हाला.
Yeah. Voila.
कशाला का म्हणजे काय मराठी? ओ, किती छान बनवलंय. आणि हे इथे सियानाचा फोटो आहे. <laughs> कधी काढला ग हा फोटो? टीचरनी काढलाय का?
Yesterday.
हो. तर आता माझे हे भाजी आणि चटणी वगैरे सगळं करून झालंय आणि आता डोसे फक्त गरमागरम आल्यावरती करणार, कारण की ते कुरकुरीत खाल्ले तरच मजा आहे. तर डोसे आल्यावर करीन, पण आता दाखवते भाजी कशी झाली आहे. तर इथे मी मस्त बटाट्याची भाजी केली आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेत आणि फोडणीमध्येच मी थोडीशी उडदाची डाळ वगैरे घातलेली, म्हणजे तो असा एक क्रंच येतो ना, तो खूप छान लागतो. तर इथे आपली भाजी झाली आहे आणि ह्या बाजूला चटणी, मस्त चटणी झाली आहे. चटणीला मस्त फोडणी घातली आहे, मेथी आणि मिरची, लाल कलरची आपली वाळलेली मिरची. तर असं माझं हे तयार आहे. तर आता मी बाहेर जाण्यासाठी रेडी होते आणि मग भेटते तुम्हाला. तर आता तुम्ही बघू शकताय की मी आवरून पूर्ण तयार आहे आणि ड्रेस वगैरे चेंज करून झाला आहे. किचन पण माझं आवरून झालं आहे, किचनचं सगळं काम कंप्लीट केलं आहे. तर आता मी बाहेर चाललेली आहे आणि काहीच म्हणजे 2 दिवसांपूर्वी वगैरे मला चेतननी सरप्राईज दिलेलं मदर्स डेचं, की त्यांनी माझ्यासाठी स्पा आणि मसाज बुक केलं होतं, म्हणजे अपॉइंटमेंट घेतली होती. तर ती अपॉइंटमेंट आज आहे. तर सकाळपासून खूप बिझी आहे त्यांचं स्पा आणि मसाज, कारण की आज मदर्स डे आहे ना, तर खूप लोक त्यांच्या त्यांच्या मदर्सना प्रेझेंट म्हणजे गिफ्ट देतात की असं स्पा सेशन्स वगैरे. तर तसंच मलाही दिलं आहे आणि सकाळपासून सगळं बुक होतं. तर मला आत्ता संध्याकाळी 6:45ची मिळालेली आहे अपॉइंटमेंट. तर तिकडेच मी आता चाललेली आहे. पण 2 दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये मी असं सांगत होते की मी एक प्लांट घेतलेलं, तर मी हे सांगत होते की हे प्लांट माझं मदर्स डेचं गिफ्ट आहे वगैरे असं. तर चेतननी मला नंतर बसवलं आणि सांगितलं की हे तुझं नाही आहे गिफ्ट आणि तुझ्यासाठी मी एक सरप्राईज प्लॅन केलं आहे आणि ते म्हणजे की तुझ्यासाठी स्पा आणि मसाज बुक केलं आहे. तर त्याची त्यांनी एक छोटीशी व्हिडिओ क्लिप पण काढली आहे. तर ती व्हिडिओ क्लिप मी तुमच्या सर्वांबरोबर आता ह्या व्हिडिओनंतर, म्हणजे ह्या छोट्या क्लिपनंतर मी तुमच्याबरोबर शेअर करणार की माझी रिॲक्शन कशी होती. कारण की
तुझ्यासाठी अजून एक मदर्स डे सरप्राईज आहे.
काय?
तुझ्यासाठी संडेला मी मसाज बुक केलाय.
काही पण खरं
खरं सांगतोय.
खरंच.
खरंच.
Thank you. दाखव मला काहीतरी त्याच्यातच विश्वास.
भरोसाच नाही नवऱ्यावरती.
माझी मज्जा कर.
कशाला मजा करू? खरं सांगतोय.
खरं?
हो.
Thank you. कारण की ही माझी पहिलीच वेळ आहे, मी आतापर्यंत कधीच असं स्पा मसाज वगैरे मध्ये गेलेली नाही आहे. तर खूप एक्सायटेड आहे. पण हे सगळं असताना मला ह्याचा खूप असा आनंद वाटला की चेतननी माझ्यासाठी एवढा विचार करून काहीतरी सरप्राईज प्लॅन केलंय. तर ते म्हणत होते की तू दोन्ही मुलांच्या मागे दिवसभर पळतेस, घरातलं सगळं बघतेस आणि तुला कधी असं रिलॅक्सिंग टाईम, स्वतःसाठीचा मी टाईम असं मिळतच नाही. तर म्हणून आज मदर्स डेच्या निमित्ताने तुला असं हे सगळं मिळावं किंवा तू एन्जॉय करावंस यासाठी मी हे प्लॅन केलेलं आहे आणि तुला आवडेल मे बी. मी म्हटलं आवडेलच, नक्कीच आवडेल. तर मग मी आता तिकडेच चाललेली आहे. आणि एक सांगायचं म्हणजे इथे ना, आपल्या इथे कसं इंडियामध्ये ब्युटी पार्लरमध्ये सगळ्या सर्व्हिसेस असतात, जसं की नेल सलॉन म्हणजे नेल्स किंवा थ्रेडिंग किंवा मसाज, स्पा, फेशियल्स आणि बाकीच्या सगळ्या ट्रीटमेंट्स, हे सगळं एकाच ठिकाणी मिळतं. पण इथे तसं नसतं, इथे सगळ्या सर्व्हिसेस डिफरंट डिफरंट जागी मिळतात. तर म्हणजे कसं नेल सलॉन, हेअर सलॉन, त्याच्यानंतर झालं तर आपलं मसाज अँड स्पा च्या गोष्टी आणि थ्रेडिंग, वॅक्सिंग हे सगळं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी होतं. तर आज मी असंच स्पा आणि मसाजला चाललेली आहे. तर तिथला माझा एक्सपिरियन्स कसा आहे हे मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करणार आणि तुम्हाला पण दाखवणार की कसं सगळं असतं तिथे आणि कसं मॅनेज करतात सगळ्या गोष्टी. तर हे पण तुमच्याबरोबर शेअर करणार. तर मी खूप एक्सायटेड आहे. चला तर मग आता. Hi. Yeah. Sneha?
Awesome. You're all checked in.
Okay.
सो येणाऱ्या कस्टमर्ससाठी त्यांनी स्पेशली कॉफी आणि टीचा एक सेक्शन बनवला होता. हे फ्री होतं. जे जे कस्टमर्स असतील त्यांना फ्रीमध्ये कॉफी आणि टी प्रोव्हाइड केली होती आणि खूप छान सगळी सोय होती. आणि ही जी रूम आहे ते तिथे माझा मसाज होता. खूप साऱ्या रूम होत्या, त्यातली ही एक रूम होती आणि इथे खूप छान मंद असं म्युझिक लावलेलं, त्यानंतर डीम लाईट होते, म्हणजे असं सगळं रिलॅक्सिंग ॲटमॉस्फिअर त्यांनी छान क्रिएट केलेलं आणि वास पण खूप छान येत होता खोलीमध्ये, एकदम छान.
तर आत्ताच माझा मसाज झाला आहे आणि खूप छान वाटतंय, खूप रिलॅक्सिंग वाटतंय, मस्त वाटतंय. पण इथे ना लाईट खूप कमी आहे आणि मला तर झोपच लागून गेली होती. पण इथे लाईट खूप कमी आहे, तर मी घरी जाऊन बोलते.
तर जसं की तुम्ही बघू शकताय, मी घरी आलेली आहे. माझा मसाज संपल्यावरती पण मी तिथे व्हिडिओ करायचा प्रयत्न केला, पण लाईट खूप कमी होता, त्यामुळे जास्त काही दिसत म्हणजे क्लिअरिटी नव्हती व्हिडिओला. मग म्हटलं आता घरी जाऊनच करूया. सो आत्ता जस्ट घरी आले आणि म्हटलं पहिल्यांदा तुमच्याबरोबर हा एक्सपिरियन्स शेअर करूया की कसा होता. तर खूप जास्त रिलॅक्सिंग होता आणि असं वाटत होतं की माझ्या बॉडीला गरज होती अशी म्हणजे रिलॅक्स होण्याची आणि असं, कारण की आपण काय करतो की मुलांच्या मागं आणि घरच्या कामांमध्ये आणि बाहेरचं सगळं आवरणं, घरचं सांभाळणं, ह्या सगळ्यामध्ये ना आपण आपल्या खूप कॉम्प्रोमाइजेस करतो आणि आपण आपल्यासाठी काही करतच नाही. तर तसंच माझ्याबरोबर सुद्धा झालेलं. आणि मग आज जेव्हा मी मसाज घेतला तेव्हा असं वाटलं की वाव, <laughs> इतकं छान वाटतंय, खरंच खूप फ्रेश वाटतंय आणि खूप रिलॅक्सिंग पण वाटतंय ॲट the same time. खूप छान वाटतंय. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की कधीही तुम्हाला जर का हा चान्स मिळाला असा मसाज घ्यायचा तर नक्की तुम्ही हे ट्राय करा थेरपी. आणि आज मी मसाज घेतला, पण त्याबरोबर अजून एक स्टोन थेरपी पण होती. तर त्या स्टोन थेरपीमध्ये काय होतं की असे दगड होते, म्हणजे गोटे असतात ना तसे होते दगड, आणि ते हॉट प्लेटवरती वगैरे असे ठेवलेले आणि मग ते गरम झालेले आणि त्याच्याने त्यांनी म्हणजे पहिला नॉर्मल मसाज केला आणि मग नंतर त्या स्टोन्सनी मसाज केला. तर ते पण फिलिंग म्हणजे एकदम वेगळंच होतं, खूप त्यांनी रिलॅक्सिंग वाटलं आणि बॉडी अशी लूजन अप झाली आणि आता मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. आणि असं वाटतंय की आता परत मी नव्या जोमानी <laughs> मुलांच्या मागं आणि माझं सगळं घरचं आणि सगळं काही करू शकते. सो असा हा रिफ्रेशिंग असा आजचा एक इव्हेंट होता आणि मला खूप छान वाटलं. चेतननी हे सगळं केलं ॲक्च्युली, त्यांनी अपॉइंटमेंट घेतली आणि बुक केलं, सो त्याच्यामुळेच हे पॉसिबल झालं आजचं. पण खूप छान वाटतंय आणि I hope तुम्हाला पण हे सगळं बघायला आवडलं असेल, ज्या ज्या मी क्लिप शेअर केल्या त्या. तर आता झाली आहे, आता वाजलेत 8 ॲक्च्युली, आज थोडा उशीर झाला आहे, तर मी सगळी तयारी करूनच गेलेले. तर आता पटकन मी डोसे बनवते गरमागरम आणि मग आम्ही जेवतो. आणि हो, एक सांगायचंच राहिलं की आज मला त्यांनी हे एक छानसं फ्लावर दिलं हॅपी मदर्स डेसाठी. किती छान आहे ना, असं पर्पल, लाईट पर्पल कलरचं रोज आहे, खूप छान आहे, मला खूप आवडलं. मला हा असले कलर्स मला खूप आवडतात. सो आज मला हे रोज पण मिळालं. मस्तच डोस्याला जाळी पण पडली आहे आणि साईडून पूर्ण असा डोसा सुटतोय, म्हणजे ह्याचा अर्थ पीठ एकदम परफेक्ट झालंय. आता बघूया निघतोय का. इझिली उलटनं हलतंय ह्याच्या खालून, म्हणजे मस्त क्रिस्पी पण झालाय, इझिली सुटला एकदम. आता आपण डोसा काढून घेऊया. आणि आता आपला इथे आजचा Mother's Day special menu ready आहे. तर इथे आहे डोसा, मस्त कुरकुरीत झालाय. तुम्हाला आवाज आला तर कळेल किती कुरकुरीत झालाय ते. इथे आहे सांबार, इथे केली आहे चटणी आणि ही आहे आपली बटाट्याची भाजी. तर असा हा मेनू तयार आहे. तर आत्ताच माझं जेवण झालं आणि त्याच्यानंतर सगळं किचन सुद्धा आवरून झालेलं आहे आणि डिशवॉशरला भांडी सुद्धा लावलेली आहेत आणि सगळं पुसून घेतलेलं आहे, किचन क्लीन आहे. तर असा होता आजचा दिवस. I hope आजचा व्लॉग तुम्हाला सगळ्यांना आवडलेला असणार आणि जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.